नमस्कार. नाना जेलमध्ये आल्यामुळे सगळेच प्रश्न सुटलेले असतात. नानाने तर ऐश्वर्या आणि सयाजीची वाट लावलेली असते, त्यामुळे ऐश्वर्या गजाआड गेलेली असते. ऐश्वर्याचे सगळे प्लॅन फसलेले असतात. काही झालं तरी आता ऐश्वर्या स्वतःला वाचवू शकत नसते, कारण स्वतः नानाने कोर्टामध्ये साक्ष दिलेली असते. नानाने दिलेली कोर्टामध्ये साक्ष, त्यामुळे ऐश्वर्याची पूर्णपणे लागलेली असते वाट आणि त्यामुळे सारंग बिथरलेला असतो. सारंगला कळून चुकलेलं असतं की ऐश्वर्याने खोटारडेपणा केला, त्याच्या सहानुभूतीचा फायदा घेतला आणि ऋषिकेश दादा आणि जानकी वहिनी विरोधात भडकवलं. खरं तर त्या देव माणसांच्या विरोधात तिने मला जरी भडकवलं असतं तरीसुद्धा मी तिच्यावरती विश्वास ठेवायला नको होता, असा एकेरी उल्लेख तो ऐश्वर्याचा करत असतो. इकडे नाना बाहेर आलेले असतात, त्याच वेळेला ऐश्वर्या तिथून जात असते. ऐश्वर्याच्या हातात बेड्या ठोकलेल्या असतात आणि पोलीस ऐश्वर्याला नेत असतात. तेवढ्यात नाना इन्स्पेक्टर साहेबांना बोलतात, इन्स्पेक्टर साहेब जरा थांबा. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब थांब थांबतात आणि त्यावेळेला नाना ऐश्वर्याजवळ जातात आणि ऐश्वर्याच्या सणसणीत थोबाडीत हाणत ऐश्वर्याला म्हणतात, ऐश्वर्या, माझ्या घरकुलाचं तू तू पूर्णपणे वाट लावून ठेवली होतीस. माझं गोकुळ होतं पण तू उद्ध्वस्त केलं होतंस. पण बघितलंस, माझी सून जानकी खंबीर आहे, खंबीर. पुन्हा एकदा तिने हे गोकुळ एकत्र आणलं. पण एक गोष्ट लक्षात ठेव ऐश्वर्या, ती माझी सून नाही तर माझी मुलगी आहे. कायम मी तिला मुलीचाच मान दिला. जानकी आमच्यासाठी काय काय करू शकते आणि काय काय नाही याची जाणीव तुला नाहीच. ऐश्वर्या, या गोष्टीचा विचारच तू करू शकत नाहीस. एक गोष्ट लक्षात ठेवायची ऐश्वर्या, तू स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेतलायस. आता तर तू जेलमध्ये राहणारच, पण काही झालं तरी तू सुटणार नाहीस याची जबाबदारी जानकी घेईल. आणि काय रे सयाजी, मला उद्ध्वस्त करायला निघालास, मला, या नानासाहेब रणदिवेला? अरे ते तुला कधीच शक्य नाही, कारण ऋषिकेश आणि जानकी जोपर्यंत माझ्या सोबत आहे तोपर्यंत माझ्या घराकडे नजरसुद्धा वर करून बघू नकोस, नाहीतर तुझी काय अवस्था करतील ना तुलाच कळणार नाही. तेव्हा सारंग तिथे उभा असतो. ऐश्वर्या सारंगकडे बघते. त्यावेळेला सारंग ऐश्वर्याला बोलतो, ऐश्वर्या, माझ्याकडे बघूच नका. मुळात तुमच्यासारख्या बाईवरती विश्वास ठेवला आणि माझ्या देव माणसासारख्या दादा वहिनीला बोललो, त्यांचा अपमान केला, त्यांना घराबाहेर काढलं, त्यांच्यावरती चोरीचा आळ घेतला, त्यांच्यावरती नको नको ते आरोप केले. खरंच चुकलं माझं ऐश्वर्या, या गोष्टीसाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. आत्ताच्या आत्ता तुम्ही माझ्या समोरून जा. आणि शेवटचं सांगतो ऐश्वर्या, तुमचा माझा संबंध संपला आणि कायमच तुमचा माझा संबंध संपणार, परत कधीच आपला संबंध येणारच नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या सारंगकडे बघते आणि सारंगला बोलते, सारंग तुम्ही खूप चुकीचं वागताय. सारंग तुमचं माझ्यावरती प्रेम आहे ना, मग सारंग तुम्ही माझा विचार करा ना. सारंग तुम्ही माझा विचार करायला पाहिजे, पण तुम्ही मात्र स्वतःचाच विचार करताय. एक गोष्ट लक्षात ठेवा सारंग, काहीही झालं तरी सुद्धा ही माणसं तुमची नाहीत. मी जे काही करत होते ते तुमच्यासाठी करत होते. तेव्हा सारंग बोलतो, गप्प बसा, तुम्ही माझ्यासाठी काहीच करत नव्हतात. रणदिवे कुटुंबाला उद्ध्वस्त करणं एवढीच फक्त तुमची काय ती इच्छा होती आणि तीच इच्छा तुम्ही पूर्ण करत होतात. पण काय आहे ना ऐश्वर्या, तुम्ही कितीही प्रयत्न केलेत, काहीही केलं तरी सुद्धा आता मी तुमच्या बोलण्याला फसणार नाही. प्लीज निघा इथून. आणि इन्स्पेक्टर साहेब ऐश्वर्याला घेऊन जात असतात. तेव्हा जानकी ऐश्वर्याला बोलते, ऐश्वर्या सांगितलं होतं ना तुला फरफटत घराबाहेर काढीन, पण काय करणार, शेवटी ती इच्छा राहिलीच. पण तुला कोर्टामधून मात्र फरफटत आणलंच बाहेर, आणि तेही हातात बेड्या ठोकून. खरंच आज अगदी मनाला खूप शांतता मिळाल्यासारखी वाटते. आणि खरं सांगू का ऐश्वर्या, आज मला खूप भारी वाटतंय. ऐश्वर्या कितीही काही झालं तरी सुद्धा यापुढे माझ्या सगळ्या गोष्टी व्यवस्थितच होणार आणि काही झालं तरी आता कोणत्याच गोष्टीची काळजी करायची गरज नाही, कारण सगळं काही नीटच होणार याची मला खात्रीच आहे. तेव्हा ऐश्वर्या गांगरते, तिला काय करावं तेच कळत नाही. ऐश्वर्याला खूप मोठा धक्का बसलेला असतो. त्यावेळेला लगेच ऐश्वर्या मोठ्याने बोलते, जानकी तुला सोडणार नाही. तेव्हा ऋषिकेश बोलतो, भेटूया आल्यानंतर, मग तेव्हा बघ कोण कुणाला सोडतंय ते, आता निघ. आणि लगेच जानकी ऋषिकेश नानांना घेतात आणि घरी यायला निघतात.
तेव्हा सारंग ऋषिकेशला येऊन मिठी मारतो. तेव्हा ऋषिकेश सारंगला बाजूला सारत नानांना बोलतो, नाना चला. आणि तो नानांना घेतो आणि घरी आलेला असतो. तेवढ्यात तिथे सुमित्रा समोरच बसलेली असते. त्यावेळेला नाना सुमित्राला हाक मारतात, सुमित्रा. नानांचा आवाज ऐकून सुमित्रा खूपच खुश होते. सुमित्रा पाठी वळून बघते तर नाना असतात. नानांना बघून सुमित्रा बोलते, नाना तुम्ही तुम्ही आलात? तेव्हा लगेच जानकी बोलते, आई मी तुम्हाला वचन दिलं होतं ना की मी नानांना परत आणणार म्हणून. आई मी नानांना परत आणलं. आणि खरं सांगायचं तर आई बघा, नाना आता आपल्या सोबत आहेत. आई तुम्हाला काळजी करायची गरज नाही, आता नाना कुठेही जाणार नाहीत. तेवढ्यात मात्र आजी बोलते, ऐश्वर्या कुठे आहे? काय रे सारंग तू आलास, ऐश्वर्या कुठे आहे? तेव्हा लगेच जानकी बोलते, ऋषिकेश अहो आजीला तर सांगायलाच पाहिजे, कारण त्यांना तर खूपच आठवण येत असेल ना, त्यांना करमायचं नाही. सांगा सांगा ऐश्वर्या कुठे आहे सांगा. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, ऐश्वर्याला पोलिसांनी बेड्या टोकून जेलमध्ये टाकलंय, कारण नानांना गायब करण्यात ऐश्वर्यानी सयाजीचा हात होता. त्या दोघांनीच नानांना गायब केलं होतं आणि आज मात्र नाना आपल्यासोबत आहेत ते फक्त जानकीमुळे. ऐनवेळी जानकीने नानांना आपल्या समोर आणलं आणि सर्व गोष्टी सोप्या झाल्या, म्हणून तर मी सुटलो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर ऐश्वर्या कायमची जेलमध्ये राहील की रणदिव्यांना त्रास द्यायला पुन्हा एकदा घरात एंट्री करेल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.